जय भीम, नमो बुद्धाय. बहीण भावांनो, हे काय आहे ते तुम्ही कानी हे ओळखा बरं माझ्या बहीण भावांनो, हे काय आहे तर मला तुम्ही सांगा. का असन बरे, माहिती द्या मला. तर तुम्ही नसाल सांगत तर मी तुम्हाला सांगते काय आहे. तर तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला पहिल्यांदा काय वाटलं ते मला सांगा की काय आहे म्हणून. असं आहे काय वाटून राहिले हे? अरे बा हा बाय. तर आता हे आहे, तुम्ही पण अचंबाची गोष्ट करसाल की बा हे गावाकडं टेंभुर्णं बोलतात त्याला. मग तेच ओळखते की टेंभुर्णं. बघा, टेंभुर्णासारखं आहे. तुम्हाला वाटत असेल की बाबा पिकली, एवढे पिकली, तर हे बघा आता काय आहे. तर मी तुम्हाला फोडून दाखवते. तुम्हाला वाटत असेल टेंभरू नाही तर, पण टेंभरून नाही. हे पहा, पहा, टेंभरून हे नाही का असेल तर हे दाखवते. पहा, का असेल अजून कळालं का तुम्हाला काय आहे म्हणून? चहा पाणी झाले का? चहा पाणी करून बघा बरं का. आधी चहा पाणी प्या, नंतर बघा, पण नक्की तुम्ही काय आहे तर बघा. तरी आता एवढं खोललं तरी तुम्हाला काय म्हणून कळालं का? पहा, सांगा पटापट पटापट सांगा काय आहे म्हणून, चटकन सांगा बहीण भावांनो.
मला तर वाटते टेंभरून तर खाऊनच घ्यावं, पण टेंभरू नाही तर आता मी कशाने कापायला लागले? चाकूनी. तर पाहतो मग काय आहे तर, नाही तर इकून पाहतो, मला वाटते का नाही टेंभरू नाही. हे पहा, हे पहा, इकून वाटते ना तुम्हाला टेंभरूनच आहे म्हणून, का कोणाला कळालं? नक्की सांगा. पाणी चालू आहे का? ते गरम पाणीचं होणं चालू आहे का? बंद करा होतं ना.
बंद करेल.
हं? हे पहा, काय निघत पण नाही एकदम. हातावर येईल चाकू म्हणून मी खाली खाली कापून राहिली. म्हणजे सगळ्यासाठी सगळे हे मागतात खायले. सगळे यांची आवड आहे. नारळवाणी पाण्यारळवाणी. मी कालच आली गाव, तर आज म्हणलं हे करा वाळू घालण्यासाठी मी कापून राहिले. पण तुमच्यापासून एक कापायला आली काहून तुम्ही तोपर्यंत सांगसाल की बाबा हे काय आहे म्हणून. आणले दठे पा, निघत पण नाही, निघत पण नाही चटकन. आणि हेच कापून घेते आता.
चला मग, कोणाच्या तोंडाला पाणी सुटलं काय म्हणून? ते टेंभुर्णं म्हणून तोंडाला पाणी सुटलं असं. माझ्या बहीण भावाच्या खूप खूप माझं अंग दुखलं, तर आजच मी जरासं चहा पाणी पिऊन, बिस्किट जरासं खाऊन आजच माझं मन जरासं झालं म्हणून बसली मी. नाहीतर माझं 15 8-10 दिवस अंगच दुखलं. जेवण पण धक्यानं, तपासून जेवण पण धक्यानं. हे दाखवायला म्हणजे हे सगळं झाल्याशिवाय मी दाखवणार नाही. तुम्ही ओळखलं तर ओळखून घ्या. आता एवढंच एवढंच म्हणजे आता एवढं हे अर्धावट कापलं, हे आता पूर्ण राहिलं कापायचं. एवढेच हे, एवढेच हे 2, 4, 6, 8, 10 आणि 12 याचेच हे 30 रुपये, 12चे 30 रुपये होतात.
हातावर लागायचं भेव लागते, लय दणकट आहे. बारकी कैची नाही गड्या, मोठी कैची होती मला माहीत. बारकी कैची नाही माहीत. मी तर आहे आडा. हे पहा काय होतं, हे होतं सुपारीचे पाय, सुपारी निघली त्याच्यामधून, सुपारी निघली नाही, टकर येतं त्याचे, है का? आणि सुपारी पाहिली ना तुम्ही? असाच मोबाईल लावला होता म्हणून त्यात काही कळालं नाही, पण पहा ही सुपारीचे टकरं येतं, पहा सुपारीच्या वरचे टकरं येतं. पहा कोणाला वाटल की हे कानी टेंभुर्णी दिसत तुम्हाला, पण हे टेंभूर नाही तर पायी त्यातून सुपारी सुपारी निघली. माझ्या मुलगी राहते तिकडं, तर मग ती म्हणे, आई म्हणे सुपारी खाली पडली घेऊन जातं का? तर म्हणलं कशाला, म्हणे का टकरं वाळू घाल, वाळू घातलं का नाही की टकरं हे का नाही जे टकरं येत नाही याच्यावर हे टकरं हे पूर्ण टकरं निघून जातात. हा बाया हे टकरं येत ना पूर्ण निघून जातात. हे आणखीन आहेत त्या, पण मला काढायचं कटाळा आला बा, टकर निघून जातात हे. हे बाई ही बारीक आहे छोटी, तर हिच्या आधीच टकरं निघून गेले बाय, टकरं निघून गेल्याचे. मग एवढी आणली, मी आणलं आहे बाई आहे तर तिनं घेतलेले मोठे, मी आणलं नको मला ते, मग मी घरून आणले ना. तर बाई तंबाखू ते आणलं होतं घरून बा, सुपाऱ्याची पुडी येते आणि ती त्या सुपाऱ्या आणल्या त्या. मग हे म्हणलं बाई मला एवढे दे, मग मी एवढे घेऊन आले.